लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट आलेली आहे. Ladki bahini yojana अठ्ठावीस मे आत्ताच तीन हजार रुपये आले. बऱ्याच महिलांना असा डेबिटेड पैसे डेबिटेड म्हणून असा मेसेज आलेला आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती हा असा क्रेडिटेड म्हणून मेसेज आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आता अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी एकत्ररित्या असे तीन हजार रुपये दोन हप्त्याचे मिळून टाकण्याचं काम सरकारनं हाती घेतलेलं आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती या ठिकाणी पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. आज आहे अठ्ठावीस मे. आताची सर्वात महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी बहिणींसाठी आलेली आहे. बहिणींच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे पडायला सुरुवात झाली आहे. तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लवकरात लवकर पैसे पडायचं काम या ठिकाणी दोन हप्त्याचे पैसे एकत्ररित्या एकत्ररित्या या ठिकाणी लाडक्या बहिणींना तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. अठ्ठावीस मे डायरेक्ट पैसे तुमच्या अकाउंट अकाउंटवरती तीन हजार रुपये या ठिकाणी पडायचं काम घेतलेलं आहे सरकारने हाती. लवकरात लवकर पैसे हे तुमच्या अकाउंटवरती टाकले जात आहेत. आता तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे लाडक्या बहिणीसाठी. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, ती अपडेट आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग बघूया अपडेट. आता लाडक्या बहिणींनो, ला माता भगिनींनो, या ठिकाणी अपडेट अशी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की ब्रेकिंग न्यूज आहे. ज्या महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पंधरा हजार रुपये जमा झाले असतील, म्हणजे दहा हप्ते दहा हप्ते त्यांचे पैसे जमा झाले असतील, अशा बहिणींना आता एकवीसशे रुपये देखील या ठिकाणी सरकारनं वाट पैसे वाटप करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये दहा हप्ते हे त्यांना पडलेले आहेत, परिपूर्ण हप्ते हे दहाला दहा पूर्णपणे त्यांना या या ठिकाणी पडले, अशा महिलांना या ठिकाणी एकवीसशे रुपये सरकार टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. ही खूप मोठी अपडेटच म्हणावं लागेल. लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अपडेट आलेली आहे अशी. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला जर दहा हप्ते पडले असतील, जरी नाही जरी पडले असतील ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे कधी पडणार आहेत, लवकरात लवकर पडतील. तारीख देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या माता भगिनींनो, तुम्हाला आता टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. खूप मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे. पैसे वाटप जे सुरू झालेलं आहे. आज सकाळी दहा वाजेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. फक्त याच महिलांना पैसे मिळणार. त्या तुम्ही कोणत्या महिला आहेत हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सविस्तररित्या पहा, व्हिडिओ संपूर्ण बघा. तुमच्या एकाही प्रश्नाचं उत्तर असं राहणार नाही की या व्हिडिओमधून भेटणार नाही म्हणून. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या महिलांना या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत ते आणि मिळणार आहेत हे सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की. आता पहा, अपडेट अशी आलेली आहे की कोणत्या महिलांना पैसे भेटणार ते मी तुम्हाला देखील सांगणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठे मोठा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण विषयीबाबत आता सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये प्रमाणे पैसे वाटप झाले, पैसे मिळणार. आता तुम्हाला सांगतो, दहा हप्ते जर तुम्हाला पडलेले असतील तर त्याच महिलांना या ठिकाणी एकवीसशे रुपये पडणार आहेत, अथवा दहा हप्ते ज्या लाडक्या बहिणींना पडलेले नाहीत अशा बहिणींना एकवीसशे रुपये पडले पडणार नाहीत. त्यांना तर एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा असे दोन्ही हप्ते जर राहिले असतील त्यांचे एकत्ररित्या तीन हजार रुपये टाकले जाणार आहेत. नंतर त्याला त्यांना बारावा हप्ता पडेल, नंतर तुम्हाला एकवीसशे रुपये सुरू होतील. परंतु आता या ठिकाणी या आत्ताच्या घडीची सर्वात महत्व मोठी बातमी अशी आहे, ज्या महिलांना दहा हप्ते आत्तापर्यंत कंप्लीट झालेले आहेत अशा महिलांना अकरावा हप्ता आणि हा एकवीसशे रुपयांचा हप्ता या ठिकाणी एकत्रितरित्या सरकारने टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती आज ना उद्या पडून जातील. परंतु या महिन्याच्या एंडिंग तारखेला शेवट आ, कालपासून पडायला सुरुवात झाली. बऱ्याच महिलांना या ठिकाणी मेसेज आलेला होता की दादा आम्हाला पैसे या ठिकाणी आलेले आहेत. तर तुम्हाला देखील मेसेज आला असेल तर तुम्ही कमेंट करू शकता की पैसे दादा या ठिकाणी आम्हाला आलेले आहेत. कमेंट करा तुम्ही. जर पैसे आले असतील तर येस करा, जर नाही आले असतील तर नो करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून बघता हे देखील मला लवकरात लवकर कळवा. आणि व्हिडिओवर जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण व्हिडिओ बनवायला मोटिवेशन होऊन जाईल. तर आता अपडेट पहा, पुढे पुढील अपडेट अशी आलेली आहे. या ठिकाणी ब्रेकिंग न्यूज आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींनो तुम्हाला पाहायचं आहे, खूप मोठी अशी ब्रेकिंग न्यूजच आलेली आहे मानावं लागेल. आता या ठिकाणी पाहू शकता, शासनाने महत्त्वाच्या पाच अटी लावलेल्या आहेत. ज्या बहिणी याच पाच अटीमध्ये बसतील त्यांनाच पैसे वाटप केले जाणार आहे. जर तुम्ही या अटींमध्ये बसत नसाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर त्या अटी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग त्या आपण अटी आहेत त्या अटी बघणार आहोत, अटी काय आहेत ते आता पाहू शकता की इथं लाडक्या बहिणींनो तुम्हाला अटी काय आहेत.
ज्या बहिणींचं लग्न झालेलं आहे अशा बहिणींच्या सासरी पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. जर जर तुमचं लग्न झालेलं असले असेल तर तुमच्या माहेरच्या घरी पाच एकरपेक्षा जमीन नसावी. नसेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ भेटू शकतो. आता पुढील आट बघा, ही एक एक आट झाली. आता दुसरी आट काय आहे ते बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि ज्या बहिणींचं लग्न झालेलं नाही अशा बहिणींच्या कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. म्हणजे ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे अशा महिलांच्या घरी पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी आणि ज्या महिलांचं लग्न झालेलं नाही, ज्या मुलींचं लग्न झालेलं नाही अशा मुलींच्या घरी पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. ही झाली दुसरी अट. आता तिसरी अट पाहणार आहोत आपण. तिसरी अट या योजनेसाठी कोणती लागू केली आली आहे ते, ज्या महिलांचं वय एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत पासष्ट वर्ष पूर्ण झालेलं असेल अशा बहिणींना पैसे मिळणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता की खूप महत्त्वाची अट मानावं लागेल. अशा तिन्ही अटी तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन पहा. जर तुम्ही या अटींमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला पैसे बसणार भेटणार नाहीत. जर तुम्ही जर या अटींमध्ये बसत नसाल तर मग तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटून जातील, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता पहा, ही चौथी अट आहे. कुटुंब तुमच्या कुटुंबात जर कोणी आता सरकारी नोकरीवर लागलं असेल अशा बहिणींचे पैसेसुद्धा बंद होतील. ही एक खरंच महत्त्वाची बाब आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीला असेल, गव्हर्नमेंट जॉबला असेल, अशा महिलांना देखील या ठिकाणी पैसे भेटणार नाहीत. हे पण काळजीपूर्वक लाडक्या बहिणींनो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघूयात आपण काय आहे ते पाचवी अट. ही आहे पाचवी अट. पाचव्या अटीमध्ये सरकारनं काय अटी लावल्या ते बघूया आपण. आता पाचवी अट काय आहे ते, तुमच्या कुटुंबाचं जर उत्पन्न आता पंचवीस मे मध्ये अडीच लाखापेक्षा जास्त झालं असेल तरीसुद्धा तुमची योजना बंद होऊ शकते. म्हणजे तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे तुम्हाला कमी काढून घ्यायचं आहे. आता ह्या झाल्या अटी. आता पाचवी झाली तर सहावी अट बघू या ठिकाणी काय आहे ते. पाचवी अट आहे अशी कुटुंबातील फक्त दोनच महिलां महिला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर तुमच्या घरामध्ये जर तुमची जॉईंट फॅमिली असेल, जर तुमची जॉईंट फॅमिली असेल, तुमच्या घरामध्ये चार पाच महिला असतील तर अशा महिलांना पैसे या ठिकाणी भेटणार नाही. तुमच्या घरामध्ये फक्त आणि फक्त दोनच महिला या योजनेचा लाभ घेऊ इच्छितात. तुम्हाला असं सर्व अटी या बाबी या अटी वगैरे सर्व तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी पाहू शकता की आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. ब्रेकिंग न्यूज अशी आहे की आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार याची माहिती आपण पाहू. एकवीसशे रुपये प्रमाणे या जिल्ह्यात सर्व सर्वात अगोदर पैसे वाटप होणार आहे. तर मी तुम्हाला जिल्हे सांगतो.
सर्वात अगोदर या जिल्ह्यांमध्ये आणि या विभा विभागांमध्ये पैसे हे लवकरात लवकर सरकार एकवीसशे रुपये आणि जे तुमचे राहिलेले आहेत ते एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा हप्ता, दोन्ही हप्ते एकत्रितरित्या सरकार या विभागांमध्ये लवकरात लवकर टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे सरकारने. तुम्ही पाहू शकता की आताच्या घडीची सर्वात मोठे अपडेट आहे. आता पहा, विभाग कोणता आहे? नागपूर, वर्धा, चंद्रपूर या तिन्ही विभागांमध्ये या तीन विभागा विभागांमध्ये सर्वात अगोदर पैसे पाटले पाठवले जातील. या तिन्ही विभागांत पैसे लवकरात लवकर येणार आहेत. तुम्ही कोणत्या विभागात आहात हे लवकरात लवकर सांगा. जर तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे आलेले असतील तर तुम्हाला मे महिन्याचे हा लवकरात लवकर पंधराशे रुपये येऊन जातील. पंधराशे रुपये तुम्हाला टेन्शन घ्यायचे नाही, मे महिन्याचे येऊन जातील. जर तुम्हाला मे महिन्याचे आलेले नसतील, लवकरात लवकर येऊन जातील, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता पुढील विभाग बघूया. पुढील विभाग कोणते कोणते आहेत? पुढील विभाग असे आहेत की भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या तीन विभागांमध्ये सुद्धा या पैसे लवकरात लवकर सरकारनं टाकण्याचं काम हाती घेतलेलं आहे. एकवीसशे रुपये आणि जे तुमचे राहिलेले तीन हजार रुपये प्लस ते पंधराशे पंधराशे रुपये जर एक हप्ता असेल तर पंधराशे दोन आहे असतील तर तीन हजार रुपये असे एकत्ररित्या पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरेच लोक व्हिडिओ पाहत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. अहो, लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. असा बघा, अठ्ठावीस मे आत्ताची सर्वात मोठे अपडेट मी तुम्हाला सांगितले, तीन हजार रुपये असा क्रेडिटेड म्हणून मेसेज देखील येतं. ते एका लाडक्या बहिणीचा मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे, तिने स्क्रीनशॉट पाठवलेला आहे मला. तर असा असा तीन हजार रुपये दोन्ही हप्ते एकत्रितरित्या एप्रिल आणि मे महिन्याचे त्यांना पडलेले आहेत. तर तुम्हाला देखील पडू शकतात. तुम्ही एस एम एस चेक करा. एस एम एस लवकरात लवकर तुम्ही एस एम एस चेक करू शकता की पैसे पडाय पडायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो. फक्त तुम्ही मोबाईलवरती एस एम एस चेक करा. या ठिकाणी पैसे पडायला सुरुवात झालेली आहे कालपासनं. आज आहे अठ्ठावीस तारीख, तीस तारखेपासून सर्व पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला दोन्हीही हप्ते, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, दोन्ही हप्ते तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.